गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, जय गजानन. नमस्कार माऊली भक्तांनो, मी आज मी तुमच्यासाठी गजानन महाराजांचा संदेश घेऊन आले आहे. आजचा माऊलीचा संदेश सुद्धा खात्रीपूर्वक सांगते, म्हणून काळजीपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर जीवनामध्ये उतरण्याचा प्रयत्न केला तर अशा भक्तांच्या पाठीशी माऊली कायमच असतील. हवं तर तुम्ही त्याचा अनुभव घेऊ शकता. असो, तुमच्यासमोर माऊलीच्या तीन मूर्ती दिसत असतील. फोटो म्हणा की मूर्ती म्हणा, त्याला महत्त्व नाही. महत्त्व आहे गजानन महाराजांच्या अस्तित्वाला. माऊली काय हो, आपण डोळे जरी बंद केले तर आपल्या डोळ्यासमोर येतात, जणू काही आपल्याला आलिंगन देत आहे, आपलं म्हणणं ऐकत आहे असंच आपल्याला वाटत असतं. तरीही मनाला हुरहुर लागते की माऊलीने आपल्याजवळ यावे, आपल्याशी गप्पा माराव्यात. आणि म्हणून या संदेशाच्या रूपाने माऊली तुमच्याशी गप्पा मारणार आहे. ते ऐकण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. मग चला, ज्यांनी तीन नंबरची मूर्ती निवडली आहे त्या माऊलीला माऊली काय म्हणतात ते पाहूया. माऊली अशा भक्तांना सांगू इच्छित आहे की अरे आमच्या इकडे काय बघतो, अरे मी तर तुझ्या अंतरात्म्यात आहे, तुला कधीही हरू देणार नाही. मी तर तुझ्या अंतरात्म्यात आहे, तुला कधीही हरू देणार नाही. माहीत आहे आम्हाला, तुला कधी कधी आयुष्याचे गणित चुकल्यासारखे वाटते. इथे सगळेच तुझे असेल तरी परके वाटतात, सगळ्यांचे हात सुटल्यासारखे वाटतात. जी पायी वाट तू गाठली आहेस ती चकव्यासारखी वाटत आहे. ज्या जागी तू थांबलास ते गावच तुला अनोळखी वाटत आहे. समुद्र समुद्र तुझी तहान भागू शकत नाही आणि आकाश तुला पंख देऊ शकत नाही. तुझ्या स्वप्नांना उंच झेप घेता येत नाही आणि म्हणूनच तुला तुझ्या आयुष्याचं गणित चुकल्यासारखं वाटत आहे. अरे बाळा, येतात आयुष्यात असे क्षण, म्हणूनच भक्कम करावे लागते आपले मन. का विचार करावा या परिस्थितीचा आणि का घाबरावं, आम्ही आहे ना सोबतच. अरे बाळा, हे सगळं जग साथ सोडेल, पण मी तुझा हात कधीही सोडणार नाही. तू घाबरू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे.
आता ज्यांनी एक नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांच्यासाठी gajanan maharaj काय सांगतात ते ऐकूया. माऊली अशा भक्तांना सांगतात, अरे बाळ, जीवनातील प्रवासामध्ये आपले बोट कोणी धरले आहे हेही महत्त्वाचं आहे बरं का. अरे बाळ, तो जर कृष्ण असेल ना तर तूही अर्जुन झाल्याशिवाय राहणार नाही. पण तू जर शकुनीचे बोट पकडले असेल तर तुला दुर्योधन होणे हे निश्चितच आहे. म्हणून सल्ला घेताना नेहमी चार वेळा विचार कर. विचार करणार जमत नसेल तर तुला चांगला सल्ला देणारा नसेल तर अरे बाळ, आम्ही आहोत ना, आमच्या नामाचं चिंतन कर. अरे बाळ, जो आमच्या नावाचं चिंतन करतो त्याच्या चिंतेची चिंता पेटवणं आमचं काम आहे. तू चिंता सोड आणि चांगलं काम करत राहा. म्हणून सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता तुला काय हवं आहे हे देखील तू विसरता कामा नये. हे देखील तुला ठाऊक असायला हवं की नेमकं तुला काय हवं आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करता करता तू तुझ्या अस्तित्वाला तडा जाऊ देऊ नकोस. ज्यांना तू हवा आहेस ना ते तुला तुझ्या गुणदोषासोबतच स्वीकारतील, तुझा स्वीकार करतीलच. जसं की मी तुला तुझ्या गुणदोषासह स्वीकारतो आणि तुला योग्य मार्गावर आणण्याचं कामही आम्हीच करतो. आम्ही कधीही म्हणत नाही की हे चुकीचं आहे आणि हे बरोबर, पण तू जर चुकलास तर आम्ही तुला सोडणार नाही. पण जेव्हा जेव्हा तू चुकणार आहेस तेव्हा तेव्हा मी तुझा कानही धरणार आहे आणि योग्य मार्गावर आणण्यासाठी प्रयत्नही करणार आहे, कारण आम्ही तुला पूर्णपणे स्वीकारलं आहे. माझ्या भक्ताच्या रूपामध्ये, माझ्या लेकराच्या रूपामध्ये म्हणून आमच्याकडे बघ, आमच्यावर विश्वास ठेव. अरे तुझा माथा झुकवताना लक्ष ठेव. अरे तिथेच झुकव जिथे त्यांची पावले तुझ्या सुखदुःखात तुझ्या दारापर्यंत येऊन पोहोचतात, ना की अशी लोक जी फक्त तुझ्या आनंदात समाविष्ट होतात. आणि आम्ही असंच करतो. तुझ्या सुखात काय दुःखात काय आम्ही नेहमीच तुझ्या सोबत राहतो. अरे बाळ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
आता ज्यांनी दोन नंबरची मूर्ती निवडली आहे त्यांच्यासाठी माऊली काय सांगतात ते ऐका. तर माऊली अशा भक्तांना माऊली भक्तांना सांगू इच्छिता की शांत मनाने विचार केलास तर आमचं अस्तित्व तुझ्यापर्यंत पोचणार. अरे तू जर शांत मनाने विचार केलास तर आमचं अस्तित्व तुझ्यापर्यंत पोचणार आहे. एकांतात राहून विचार परिपक्व होतात. जेव्हा तू साधनेमध्ये असतो तेव्हा खरा आनंद तू स्वतःला देत राहतो. अशातच तुझ्यातील आतील गुरुतत्वाचा कडून जो सुगंध दरवळतो त्यामध्ये आम्ही विराजमान असतो. हे तुला समजण्यासाठी साधना महत्त्वाची असते. मला वेळ नाही, मला सकाळची वेळ मिळतच नाही, ही सर्व कारणे सांगून तू आम्हाला सांगतोस, पण हे कारणे तू आम्हाला सांगू नकोस. आयुष्यामध्ये काहीतरी उत्तम घडायचे असेल ना तर स्वतःच्या हृदयस्थानी गुरुतत्व आहे त्यावर काम करावे लागेल. मनातून शुद्ध निर्मळ होण्यासाठी प्रक्रिया केव्हा सुरू होईल माहीत आहे, जेव्हा तू इतर लोकांना माफ करायला शिकशील. तुझी आहेत ते लोक आणि दुसरे आहेत त्यांना तुला दिलेल्या अयोग्य वागणूक विसरून तेव्हाच तू पुढे जायला शिकशील. प्रत्येक कटू क्षणाला तू विसरून पुढे जायला शिकशील. हीच खूण आहे तू शुद्ध होण्याची. त्यामुळे ह्या गोष्टीचं अनुकरण करायला तू शिक. आयुष्य हे दुसऱ्याला दोष देण्यासाठी नाही. अरे बाळ, आयुष्य हे स्वतःला सुधार करण्यासाठी आहे. जे झालं ते विसरून जाण्यासाठी आहे. खरा आनंद आहे. आणि सर्वप्रथम तू तुझी विचारसरणी बदल. लोकांना माफ करायला शिक. लोकांना माफ करूनही लोक जर तुला तीच तीच वागणूक देत असतील तर सरळ अशा लोकांकडे दुर्लक्ष कर. अशा लोकांच्या नांदी तू लागूच नको आणि आमच्या सानिध्यात तू यायला शिक. नक्कीच आम्ही तुझा हात सोडणार नाही. आणि तुझ्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे आमच्यापेक्षा कुणाला ठाऊक नाही. रात्री झोपताना तू कोणता विचार घेऊन झोपतोस त्या संवेदना तुझ्या आत्म्यासाठी किती महत्त्वाच्या आहे. म्हणून तुझ्याकडे सकाळची सुरुवातसुद्धा प्रार्थनेने व्हायला हवी. आणि अशी व्यक्ती जी झोपतानाही आमचं नामस्मरण करते आणि उठल्यावरही आमचं नामस्मरण करते, अशा व्यक्तीच्या सानिध्यात आम्हाला राहायला खूप आवडते आणि अशा भक्तांची साथ आम्ही कधीही सोडत नाही. अरे बाळा, भिवू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. माऊली भक्तांनो, तीनही संदेश तुम्ही ऐकले असतील. तिन्ही संदेशमधून माऊलीने माऊलीने एकच हट्टहास केला आहे की तुम्ही आमच्या सानिध्यात या. बघा, जर आपल्याला वाटत असेल की गजानन महाराजांनी आपल्याकडे बघावं, तसं महाराजांनाही वाटते की आपण त्यांच्याकडे बघावं. थोडा तरी वेळ त्यांच्यासाठी द्यायला हवा आणि महाराज आपल्याकडे एवढीच अपेक्षा करतात, ते भंग व्हायला नको. कारण आपल्याला माहीत आहे अपेक्षा भंग व्हायचं दुःख काय असतं. जर आपल्याकडून जर माऊली आईचे अपेक्षा भंग होत असेल तर नक्कीच त्याचं दुःख आपल्याला सुद्धा होत आहे. हे बरोबर आहे ना? तुम्हाला जर पटत असेल तर नक्कीच श्रीची साथ तुम्ही कधी सोडू नका. दिवसभराचं तुमचं जे काही रुटीन आहे त्यातून थोडा वेळ काढा आणि माऊलीसाठी बसा. महाराजांपाशी आपण खूप काही मागत असतो, पण महाराज आपल्यापाशी फक्त मागत असतात थोडा वेळ, जो त्यांच्यासाठी काढलेला असेल, ज्यांच्यावर फक्त महाराजांचा अधिकार असेल. आणि ज्या वेळेस पुण्य असतं ते माऊली आपल्याला देतच असतात. आणि माऊली भक्तांनो, आजचा माऊली संदेश तुम्हाला कसा वाटला टाईप करून सांगा. जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.